मुलींच्या शिक्षणासाठी तिने मोठे कार्य केले. मुलींच्या शिक्षणासाठी तिने मोठे कार्य केले. अशी आदर्श महिला सावित्रीबाई फुले. अशी आदर्श महिला सावित्रीबाई फुले. शिवबांना घडवून स्त्रियांची पाठराखी, अशी जिजाऊ भोसले आहे जगात एक. अशी जिजाऊ भोसले आहे जगात एक. मंदिरे घाट बांधिली ती शत्रूंशी लढली. मंदिरे घाट बांधिली ती शत्रूंशी लढली. अशी अहिल्या होळकर तिने हार नाही मानिली. अशी अहिल्या होळकर तिने हार नाही मानली. इंग्रजाविरुद्ध लढली तरी नाही डगमगली. इंग्रजाविरुद्ध लढली तरी नाही डगमगली. अशी झाशीची राणी तिने तिची झाशी नाही दिली. अशी झाशीची राणी तिने तिची झाशी नाही दिली. केला अनाथांचा सांभाळ, केला अनाथांचा सांभाळ, अशी एक सामाजिक कार्यकर्ती, नाव तिचे सिंधुताई सपकाळ. अशी एक सामाजिक कार्यकर्ती, नाव तिचे सिंधुताई सपकाळ. अंतराळात भरारी घेतली अशी कल्पना चावला, पहिली अंतरावीर बनली. अशी कल्पना चावला, पहिली अंतरावीर बनली. रमाबाई आंबेडकर तिने आधार कुटुंबा दिला. रमाबाई आंबेडकर तिने आधार कुटुंबा दिला. पतीच्या कार्याला पाठिंबा देऊन साथ दिली त्यांना. पतीच्या कार्याला पाठिंबा देऊन साथ दिली त्यांना. सुंदर गाणी गाऊन ती गायिका बनली. सुंदर गाणी गाऊन ती गायिका बनली. अशी लता मंगेशकर साऱ्या जगात गाजली. अशी लता मंगेशकर साऱ्या जगात गाजली. उत्कृष्ट कविता बनवून ती कवयित्री झाली. उत्कृष्ट कविता बनवून ती कवयित्री झाली. अशी सरोजिनी नायडू तिची कविता खूप गाजली. अशी सरोजिनी नायडू तिची कविता खूप गाजली. धन्यवाद.